अट्रावल ते भालोद रस्त्यावर सोमवार दिनांक 19 February रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी स्विफ्ट डिझायर कार घेऊन भुसावळ येथील एक चालक जात होता. दरम्यान मुंजोबा मंदिराच्या जवळ अचानक या स्विफ्ट डिझायर कारला आग लागली. सदर प्रकार निदर्शनास येताच चालक हा वाहन सोडून खाली उतरला. बघता बघता ही कार पूर्ण पेटली. तातडीने अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले व त्यांनी कार विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोवर संपूर्ण कार जळून खाक झाली होती. या घटनेमुळे रात्रीच या रस्त्यावर बघ्यांची गर्दी झाली होती. याबाबत पोलिसात नोंद करण्यात आली आहे. अट्रावल ते भालोद या रस्त्यावर मुंजोबा मंदिराच्या पुढे भुसावळ येथील एक कुटुंब स्विफ्ट डिझायर कारने रात्री जात होते. दरम्यान रात्री 11 वाजून 50 मिनिटाला अचानक कारच्या बोनटमधून धूर निघायला लागला. तेव्हा चालकाने गाडी बाजूला थांबवत पाहण्यासाठी तो खाली उतरला. तोवर अचानक आगीने भडका घेतला. तातडीने yawal नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला बोलवण्यात आले. या ठिकाणी शाहरुख फिरोज खाटीक फायरमॅन, कैलास काटकर फायरमॅन, चालक कल्पेश बारी फायरमॅन, शिवाजीराव पवार अग्निशमन चालक यांनी घटनास्थळी अग्निशमन बंब नेला व आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत पूर्ण स्विफ्ट डिझायर कार जळून खाक झाली होती. रात्री घडलेल्या या घटनेमुळे yawal पोलिसात sakali नोंद करण्याचे काम सुरू आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.